जय भीम. माझं नाव जय भीम, जय शिवराय. माझं नाव अश्विनी राहुल ढोके. मी वंचित बहुजन आघाडी संयुक्तरित्या निवडणुकीकरिता नगराध्यक्षपदासाठी उभी आहे आणि वार्ड नंबर 11मधून पण सदस्यासाठी, मेंबरसाठी उभी आहे. सर्वांना मी सांगू इच्छिते की आपल्याला दैनंदिन जीवनामध्ये होणाऱ्या समस्या आणि रोजगार, शिक्षण, आरोग्य आणि विकास याच्या संदर्भात आम्ही पुढील वाटचालीत विकास करू आणि
जसं बहादुरामध्ये सगळ्यात मोठा बहादुरा फाटा समजला जातो आहे. बहादुरा फाट्यावरती सिग्नल नाही. त्यानंतर बहादुरा फाटा पार केला की तो ट्रिपल एकर जे आहे त्यावरून खूप पेशंट्स पडतात आहेत, रोडावरती खड्डे पडतात.
हो,
यावरती तुम्ही काय उपाययोजना करणार आहात?
त्याच्यासाठी तिथे सिग्नलची उपलब्धता आपण सर्वात प्रथम करू. प्लस बहादुरा फाट्यापासनं तर बहादुरा गाव जुनी वस्तीपर्यंत अजूनपर्यंत रोड व्यवस्थित झालेला नाही आहे. गावामध्ये जेव्हा भरपूर संख्येमध्ये वाहनं येतात तर गैरसोय होतात पब्लिकची, ते आपण सर्वप्रथम करू. प्लस सार्वजनिक दवाखाना नाही आहे बहादुरा हद्दीमध्ये, बहादुरा खरबी हद्दीमध्ये, तर ते आरोग्याचं आपण सर्वप्रथम हॉस्पिटल याची उपलब्धता करू.
या परिसरामध्ये एक शासकीय दवाखाने सुद्धा नाही आहेत, तर काय त्याची संकल्पना पण आहे का?
हां, हो, त्याची पण संकल्पना आहे. कारण की ज्यांना नागरिकांना, सर्वसाधारण नागरिकांना ज्याही काही आवश्यकता असतात, जसं ॲम्ब्युलन्सची सर्व्हिस झाली किंवा मोठ्या प्रमाणामध्ये मेडिकलशिवाय किंवा इकडे पाचगावशिवाय काही ऑप्शन नाही आहे शासकीय रुग्णालयाची, तर ते सर्वप्रथम आपण इथे योजना आखू.
आपल्या परिसरामध्ये नगरपंचायत बहादुराच्या समोर जिल्हा परिषद शाळा आहे, जिची अवस्था ही सगळे बघतात आहे, तर त्या शाळेबाबत सुद्धा काही उपाययोजना तुम्ही आखलेली आहे का?
शासकीय शाळेलासुद्धा आपण डिजिटलायझेशन करू, कारण की संख्या आता आपली शासकीय शाळेकडे वळत आहे, मुलांची संख्या, विद्यार्थ्यांची, तर आपण शाळेलाही डिजिटलायझेशन करू.
तुमच्या परिसरातला जर हा विचार जर केला तर तुमच्या परिसरामध्येच असा एक रस्ता आहे की ज्या रस्त्यावरून जाणं येणं हे अवघड झालेलं आहे. आता मोसम बारिशचा नाही तरी सुद्धा त्या रस्त्यावरती पाणी जमा आहे.
पाणी साचले. हो, ते त्या रस्त्याची समस्या मे बी 15 ते 20 वर्षापासून तशीची तशीच आहे. सर्वांना आश्वासनवर आश्वासन आणि कित्येकदा त्याची भूमिपूजनसुद्धा झालेली आहे. भूमिपूजन झाले असून, आश्वासन दिले असून सुद्धा त्या रस्त्याचे कामं झालेले नाहीत. पण सर्वप्रथम त्या ज्या समस्या आहेत, ज्या सर्वत्रिक IMP याच्यावर आहेत, आपण त्याला सर्वप्रथम योजनेत आखू.
काय मतदाता तुमच्यावर या गोष्टीसाठी विश्वास ठेवू शकतो काय की त्यांना ज्या समस्या आत्ता उद्भवत आहेत त्या तुम्ही पूर्ण कराल?
सामान्य नागरिकामधूनच मी एक मतदार निवडणूकमध्ये उभी झालेली आहे. सर्वसामान्य नागरिक मला व्यवस्थित रित्या ओळखतात, त्यांना माहिती आहे त्यांच्या समस्या काय आहेत, त्या माझ्यापर्यंत पोहोचलेल्या आहेत.
इकडे इकडे बघू.
अजून मी त्यांच्यापर्यंत पोहोचून त्यांच्या पर्सनली समस्या जाणून घेईल आणि त्या मी पर्सनली पूर्ण करण्याचा मी आश्वासन देते समस्त नागरिकांना.
आज नगराध्यक्ष म्हणून तुम्ही आहात, सदस्य म्हणून तुमच्या मागे किती लोक आहेत?
सदस्य म्हणून माझ्या मागे 10 जण, 17 संयुक्त, आमचं संयुक्तरित्या निवडणूक आहे, तर 17 उमेदवार आमच्या पाठीशी आहे.
आणि आता या आमच्या चॅनलच्या माध्यमातून नगरपंचायत क्षेत्रातील जे आपले मतदाते आहेत त्यांना तुम्ही काय सांगू इच्छिता?
नगरपंचायत काय
मतदाते जे आहेत आपले त्यांना तुम्ही काय सांगू इच्छिता?
सर्वांना मतदात्यांना मी विनंती करते की आवर्जून आणि जास्तीत जास्त संख्येत आम्हाला सर्वांना संयुक्तरित्या मतदान करण्यात यावं आणि आपल्या स्पेशली आपल्या समाजाच्या ज्या समस्या आहेत प्रत्येक एरियात, प्रत्येक गल्लीत, वाचनालयापासून तर भवनपासून ज्या समस्या आहेत त्या सर्वांवर आपण मार्ग काढू आणि त्या सर्वांच्या समस्या आपण सॉल्व्ह करू. त्यासाठी त्यांनी आपला व्यक्ती, आपला माणूस निवडून आणणं फार गरजेचं आहे. जेव्हापर्यंत सत्ता आपल्या हातात येणार नाही आपण त्याच्यावर काहीच करू शकणार नाही.
सगळ्यात पहिले जय भीम, जय शिवराय. माझे नाव मनीषा प्रशांत सोनटक्के, वार्ड क्रमांक 5मधून काम वंचित बहुजन आघाडीकरिता लढत आहे मी आणि संघर्ष समिती, आंबेडकरवादी संघर्ष समिती यांच्या संयुक्तरित्या त्यांचे मार्गदर्शनाखाली माझे नाव सुचवले आहे आणि त्यामुळे मला पण सामाजिक कार्यकर्ता म्हणून शनी काम करायचं आहे. बस एवढं बोलून.
जय भीम, जय शिवाजी महाराज, छत्रपती शिवाजी महाराज, जय संविधान, जय भारत. आम्ही छत्रपाल तामगाडगे प्रभाग 15मधून निवडणूक लढवित आहे. माझ्या प्रभागातल्या अनेक अडचणी आहे, समस्या आहे, त्या मी माझ्या या उमेदवारीतून मी नगरसेवक झाल्यानंतर मी सोडवण्याचा प्रयत्न करेल.
तुमच्या प्रभागातल्या मतदात्यांना तुम्ही काय संदेश कराल?
मी माझ्या प्रभागातल्या मतदात्यांना हाच संदेश देऊ इच्छितो की तुमच्या प्रभागातला जो उमेदवार आहे, जो माणूस आहे की जो तुमच्या अडचणींना तुमच्या 24 तास तुमच्या जवळ असून तुम्हाला समजून घेऊन तुमच्या अडचणी जाणून सोडवण्याचा प्रयत्न करेल, अशाच उमेदवाराला तुम्ही निवडून दिलं पाहिजेत.
माझं नाव अमिता अचल हिरेखन. मी वार्ड क्रमांक 17मधून निवडणूक लढवित आहे. मी आंबेडकरवादी संघर्ष समितीच्या वतीने अजून काय संयुक्तरित्या सांगा झालं, संयुक्त रीतीने वंचित
उमेदवारी स्वीकारलेली आहे. संयुक्तरित्या म्हणजे उमेदवारी स्वीकारलेली आहे,
संयुक्त रीतीने उमेदवारी स्वीकारलेली आहे.
तरी आपण भरघोस मतदान निवडून द्या.
तरी मला सर्वांनी भरपूर मतांनी निवडून द्या, हीच विनंती. धन्यवाद.
जय शिवराय, जय भीम, जय महाराष्ट्र, जय संविधान. माझे नाव निलेश दिगंबर कळंबे. मी प्रभाग क्रमांक 7मधनं थरवी या ठिकाणी उमेदवारी अर्ज सादर केलेला आहे. तर मी बहुजन समाज पार्टीच्या वतीने निवडणूक लढवित आहे आणि माझी माझ्या वार्डातील लोकांना एकच विनंती आहे की कुठल्याही प्रलोभनाला बळी न पडता जो आपला हक्काचा माणूस आहे त्या माणसाला भरघोस बहुमताने निवडून द्या, अशी माझी विनंती आहे सर्व नागरिकांना.
मी अजय ठाकरे, प्रभाग नंबर 9 इथून मी लढत आहे. आज सर्वांनी मला आव्हान दिले इथून लढासाठी प्रभाग नंबर 9मधून.